नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 31 जानेवारी 2025 आणि आज आपण आजचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कापूस बाजारभाव जो आहे हा 4-5 दिवस आता वाढणार नाही आणि अशातच कापूस बाजारभावाने आणखी पुन्हा एकदा जो या वर्षाचा जो सगळ्यात निचांकी दर आहे हा पार केलाय. आणि आज अशी परिस्थिती आहे की आज सांगताही येणार नाही की यावर्षी कापूस 8,000 सुद्धा पार करतोय की नाही. शक्यता आहे, परंतु मार्केट सध्या एवढ्या खाली येऊन बसलंय की मार्केट वर जायला पुन्हा एक महिना जाईल. तर काय आहेत आजचे दर आणि काय आहे आजची कापूस परिस्थिती हे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, काल आपण पाहिलं की जवळजवळ 53,100 रुपयावर कापूस आला होता. त्यानंतर 52,800 रुपयांवर परत कापूस येऊन थांबला होता. 52,800 हा कालचा जवळजवळ पूर्ण वर्षातला 2024-25 या सीझनमधला सगळ्यात निचांकी दर होता. आणि आज पुन्हा परत याच्यामध्ये 300 रुपये कपात होऊन जवळजवळ 300 रुपये कपात होऊन मार्केट 52,500 रुपयांवर आलंय आणि हा सगळ्यात निचांकी दर परत ठरलाय. आणि हा एवढा निचांकी दर आहे की इथून पुढं मार्केटला कमीत कमी 2,000 रुपयांनी वाढणं गरजेचं आहे. त्यावेळेस कुठं 7,000चा आकडा पार होणार आहे. म्हणजे जवळजवळ आकडा जो आहे खूप मोठा आहे आणि हा रिकव्हर होणं खूप मुश्किल आहे. मुश्किल आहे म्हणण्यापेक्षा जास्त लांबणीचा हा प्रवास ठरणार आहे. तर जाणून घेऊयात आजचे कापूस बाजारभाव काय आहे. तर 29 mm मध्ये कालचा जो दर होता हा 52,800 रुपये होता. यामध्ये कालही 300 रुपयांची कपात झाली होती आणि आजही 300 रुपयांची कपात झाली आणि 52,800 रुपयावरून आजचा जो दर आहे 52,500 रुपये एवढाच राहिला आहे. तर एकंदरीत आपल्याला आता दर काय पाहायला मिळेल, तर साधारण जो लोकल मार्केट आहे या लोकल मार्केटमध्ये 6,300 6,400 हा दर पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यात निचांकी दर जरी म्हटलं तरी हरकत नाही, कारण मार्केट सुरू झाल्यापासून 6,500च्या पुढं मार्केट होतं आणि ते आता जवळजवळ ज्या कंडिशनमध्ये मार्केट खूप जास्त उच्चांकी दर घेतं त्या कंडिशनमध्ये मार्केट सगळ्यात डाऊन आलंय. म्हणजे 6,300 6,400 हा सगळ्यात चांगल्या कापसाचा दर आहे. तर मग आता फरदडीचा जो कापूस आहे हा अगदी 5,000 रुपयावर येऊन थांबणार आहे, यात काही विषयच नाही. जो सगळ्यात चांगला कापूस आहे आणि ज्या ठिकाणी खुली बोली लागते किंवा अकोला जिल्हा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कापूस बाजारभाव 6,800 6,900 हा पाहायला मिळणार आहे. आणि खूप मार्केट सध्या तुटत आहे, त्यामुळं कापूस जो आहे खूप वेगळ्या दिशेने चाललाय. म्हणजे हे अपेक्षित नव्हतं, पूर्ण अपेक्षेच्या उलट मार्केट सध्या चालू झालंय आणि याच्यामुळे पुढचा अंदाज लावणं सुद्धा आता कठीण झालंय. मार्केट वाढेल, 100% वाढणार आहे, परंतु जे काही टार्गेट होतं किंवा जे काही अंदाज आपण लावला होता की साधारणतः 9,000पर्यंत जाऊ शकतं, तर ते आता 9,000 किती दिवसामध्ये जाईल किंवा 9,000 आता होतंय की नाही अशी पण शंका आहे. 30 mm मध्ये सुद्धा मार्केट उतरलेलं आहे. कालचं 53,200चं मार्केट होतं, ते आज 53,000 झालंय आणि त्याचा जो दर आहे 6,600 ते 7,000 पर्यंतच फक्त दर आहे. राजस्थानमध्ये तीच परिस्थिती आहे. 200 रुपयांनी मार्केट राजस्थानमध्ये उतरलंय आणि तिथेही 53,000 रुपये दर झालाय. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा 300 रुपयांनी मार्केट उतरलंय आणि 52,500 रुपये एवढा दर झालाय. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसी या तीन राज्यामध्ये मात्र आजही काही बदल नाहीये आणि तिथं आजही चांगला दर आहे, तिथं आहे 53,100 रुपये. गुजरातमध्ये 200 रुपयांनी मार्केट आजही उतरलंय, 53,000 एवढा दर झालाय. आणि पंजाब आणि हरियाणा या दोन्ही राज्यामध्ये पुन्हा रेट उतरून 200 रुपयांनी तिथंही उतरलेत आणि 53,000 रुपये एवढा रेट तिथं दर मिळणार आहे. म्हणजे अजूनही याच्यामध्ये जवळजवळ 1,500 रुपयांची गरज आहे आणि 7,000च्या पुढे जाण्यासाठी 2,000 रुपये वाढण्याची गरज आहे आणि 2,000 रुपये वाढण्यासाठी कमीत कमी 15 दिवस लागतील. त्यामध्ये एक आठवडा पुन्हा मार्केट रिव्हर्स येऊ शकतं, म्हणजे 3 आठवडे, म्हणजे जवळजवळ पूर्ण फेब्रुवारी महिना जाईल आपल्याला 7,500चा दर पार करण्यासाठी. मित्रांनो, आता